नमस्कार मंडळी, मी अजिता. आज आपण आलो आहोत गोळप येथील श्री रवळनाथ मंदिरामध्ये. गोळप गावाचं हे ग्रामदैवत आहे. हे मंदिर अगदी भरवस्तीत आहे, त्यामुळे अगदी दिवस रात्र मंदिराला जाग आहे. कधीही कोणत्याही वेळात तुम्ही या मंदिरामध्ये येऊ शकता. मंदिराचा प्रशस्त परिसर आणि मंदिर अतिशय स्वच्छ आणि सुंदर आणि कलाकुसरीने युक्त असं आहे, संपन्न आहे. दरवाजे, खिडक्या, खांब या सर्वावरील काम आहे ना, ते खूपच कलाकुसरीने केलेलं आहे. प्रशस्त हॉल आहे आणि आतमध्ये गाभारा. आपल्याला परिसरातच आपण प्रवेश केल्यानंतरच जाणवतं की या मंदिराचा मेंटेनन्स किती चांगला ठेवला आहे, किती काळजी घेतली जाते आहे या मंदिराची. सर्व देवदेवता, ओम नमः शिवाय, सर्व खूप सुंदर व्यवस्था आहे इथली, हे आपल्याला लगेच समजतं. एवढं मोठं प्रशस्त देऊळ असताना सुद्धा ही स्वच्छता आपल्या डोळ्यामध्ये भरते. लखलखीत देऊळ आहे आणि गाभाऱ्यामध्ये मस्त पूजा झालेली आहे. आतमध्ये येतानाच खरंच खूप प्रसन्न वाटलं. या एकाच मंदिरामध्ये आपल्याला अनेक देवींचं पण दर्शन होतं. या पहा, या साईडला आपल्याला पावणादेवी, जाकादेवी, गणपती बाप्पा, नवलादेवी, वाघजाई देवी आणि शेष आहे. आपल्याला एकाच देवळात एवढ्या सर्वांचं दर्शन होणं म्हणजे भाग्यच नाही का? बाहेर हा असा प्रशस्त हॉल आहे आणि दोन साईडला परत छोटीशी मंदिरं. ही मानाय देवी मूर्ती फार सुबक सुंदर आहे. या मंदिराचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव. या मंदिराची निश्चितच गावकऱ्यांच्या मदतीने हे लोक खूप काळजी घेतात हे आपल्याला दिसतं आहे. हे असं सुंदर मंदिर, या मंदिराच्या आवारामध्ये असणारी तुळस आपलं लक्ष वेधून घेते. आजूबाजूला कित्येक हिरवीगार झाडं असल्यामुळे वातावरण शांत आणि थंड वाटतं. परिसरामध्ये आल्यावर प्रत्येकाला खूप शांती आणि आनंद वाटेल. हा जो इकडून व्ह्यू आहे, इथून आपल्याला जवळच असणारं श्रीदेव हरिहरेश्वर मंदिर याचं दर्शन होतं. इथूनच जायला आपल्याला रस्ता आहे. रत्नागिरी पावस रोडवरील हे गजानन मंदिर इथूनच बरोबर समोर जाणारा हा रस्ता, इथून सरळ आपण या मंदिरापर्यंत येतो. गोळप फाट्यापासून अवघ्या 5 मिनिटांच्या अंतरावर हे मंदिर आहे. नक्की या ठिकाणी भेट द्या, तुम्हाला खूप आवडेल. Thank you, thank you so much.